मुंबईतील रस्त्यांची कामं 31 मे पूर्वी पूर्ण करणार. सर्वपक्षीय आमदारांच्या तक्रारीनंतर निर्णय. रस्ते कामांचे ऑडिट सोशल मीडियावर प्रदर्शित करण्यात येणार. मुंबईच्या धारावीमध्ये रात्री भीषण स्फोट. रस्त्यावर पार्क केलेल्या सिलेंडरच्या गाडीला आग लागल्यानं स्फोट. धारावीच्या PMGP कॉलनीतील घटना. नागपूर हिंसाचार प्रकरणी आणखी तिघांना अटक. आतापर्यंत 113 आरोपी कचाट्यात. पोलिसांकडून आरोपींचा शोध सुरूच. नाशिकच्या गंजमाळ परिसरात महिलेसह कुटुंबाला मारहाण. सिग्नलच्या नियमांचं पालन करण्यावरून वाद. शिवीगाळ मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल. मुख्यमंत्र्यांनी दिलेलं 100 दिवसांचं टार्गेट पूर्ण करण्यात ऊर्जा विभागाची बाजी. फडणवीसांच्या हस्ते ऊर्जा विभागाचं रिपोर्ट कार्ड प्रकाशित. पुढच्या 25 वर्षांचा ऊर्जा विभागाचा आराखडा तयार. खासदारांना 24% पगारवाढ. 1 एप्रिलपासून वेतनात वाढ. केंद्राची घोषणा. मासिक वेतन 1 लाखावरून 24,000वर.